त्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. ते अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक आयटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. शिमरी पारगाव म्हणलं, आत्ता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे तर बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा सा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगलबच्च्यांनी घ्यायचा, तीनशे तीनशे वीटभट्ट्या. आणि मी विनंती करणार आहे, हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून, परंतु आता राख माफिया कधी टरकणार? राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत. एका गाडीला कोणाचा तरी टोल, आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना, जिजिया कर, हा प्रत्येक राखेच्या गाडीच्या मागं कुणाचा तरी पूर्वी जिजिया कर ऐकला, कोणते कोणते कर ऐकले आपण? सर्व कर ऐकले. आता टोलचा हा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आत्ताही. तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.